नमस्कार, विशेष बातमी समोर येते. पेन्शनर संघटनेबरोबरच ज्येष्ठ नागरिक संघटनेतही सर्वांनी भाग घ्या. माजी प्राचार्य डॉक्टर कृष्णा इंगवले. आज 12% प्रमाण ज्येष्ठ नागरिकांचे असून दरवर्षी पेन्शनर डे साजरा करा, कारण कृतज्ञता व्यक्त करण्याचा तो दिवस असून पेन्शनर संघटनेबरोबरच ज्येष्ठ नागरिक संघटनेतही भाग घ्या व सेवानिवृत्तीनंतर आनंद लुटा, असे माजी प्राचार्य डॉक्टर कृष्णा इंगवले यांनी पेन्शनर डे प्रसंगी अध्यक्षीय भाषणात सांगोला येथे मत व्यक्त केलं आहे. सांगोला तालुका पेन्शनर संघटनेमार्फत सांगोला येथील कार्यालयात पेन्शनर डे साजरा करण्यात आलाय. यावेळी घरात एक लहान मुलगा सांभाळताना किती अडचणी येतात, मग 50 ते 60 विद्यार्थी एका वर्गात लहान असताना सांभाळणे अवघड आहे व त्यामुळे शिक्षकांच्या कामाचं मोजमाप करता येत नाही व आज अनेक संस्कारक्षम विद्यार्थी उच्च पदावर काम करतात, त्यात खऱ्या अर्थाने प्राथमिक शिक्षकांचा सिंहाचा वाटा आहे, असे मत डॉक्टर कृष्णा इंगवले यांनी व्यक्त केले आहे. यावेळी पेन्शनर संघटनेचे अध्यक्ष वसंतराव दिघे यांच्या हस्ते डॉक्टर कृष्णा इंगवले यांचा सत्कार करण्यात आला. सदर प्रसंगी सेवानिवृत्त मुख्याध्यापक सदाशिव साबळे, केंद्रप्रमुख शिवाजीराव करांडे, शिक्षक विनायक कुलकर्णी, अण्णासाहेब मदने, कवी शिवाजी बंडगर, आनंद वाघमारे, दिनकर घोडके यांनी मनोगत व्यक्त केलं. तर संघटनेच्या कार्यालयास मदत केलेले शिक्षक महादेव चौगुले, सुभाष दिघे, अण्णासाहेब मदने, गट शिक्षणाधिकारी सुयोग नवले, जागा मालक अजित सिंग माने यांचा भव्य सत्कार करण्यात आलाय. यावेळी पेन्शनर संघटनेचे उपाध्यक्ष जयंतराव नागणे, सल्लागार शंकर सावंत, सर्व पदाधिकारी, सेवानिवृत्त शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी संघटनेचे सल्लागार सिद्धेश्वर झाडबुके यांनी आभार मानले. आपले कामकाज हे वडीलधाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून पेन्शनर संघटनेचे कोणतेही काम पेंडिंग राहणार नाही, याची गवाही शिक्षणाधिकारी सुयोग नवले यांनी दिली आहे. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.